New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी चारचाकी वाहन खरेदीसाठी दिलेले दोन धनादेश न वटता परत आल्याने वीस पॉईंट पन्नास लाख रुपयांच्या फसवणुकीचे प्रकरण उघड झाले आहे. या प्रकरणी अमरजीत अशोक घाट यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद प्रतीक संतोष मालू यांनी दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, दोन हजार बावीसमध्ये संशयित अमरजीत घाट याने फिर्यादी प्रतीक मालू याच्याशी वीस पॉईंट पन्नास लाख रुपयांच्या चारचाकी वाहन खरेदीचा करार केला. करारानुसार घाट याने पाच लाख रुपये रोख दिले, तर उर्वरित पंधरा पॉईंट पन्नास लाख रुपये कर्जाच्या माध्यमातून भरण्याचे कबूल केले होते. या व्यवहारासाठी घाट याने बँक ऑफ बडोदाचे दोन धनादेश मालू यांना दिले. धनादेश मिळाल्यानंतर प्रतीक मालू यांनी संबंधित वाहन संशयित घाट याला ताब्यात दिले. मात्र घाट याने दिलेली दोन्ही चेक बँकेत वटले नाहीत व परत आले. यानंतर मालू यांनी घाट यांच्याकडे या व्यवहाराबाबत विचारणा केली आणि वाहन परत देण्याची मागणी केली. मात्र घाट याने उडवाउडवीचे उत्तर देत वेळ मारून नेली. मात्र फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर प्रतीक मालू यांनी पोलिसात धाव घेतली. त्यांच्या तक्रारीच्या आधारावर संशयित अमरजीत घाट याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवाजीनगर पोलीस अधिक तपास करत आहेत.